नमस्कार, मी महाराष्ट्र ठाणे इथून Satyajit Shah. आपणा सर्वांना माहीत असेल की मी 2019 2020पासून ज्या अनेक भारतीयांना समभाग गुंतवणूकविषयी त्यांच्यात अज्ञान आहे, अशा भारतीयांना सज्ञान करण्याची एक निस्वार्थी चळवळ सुरू केली आहे आणि ती आज तागायत चालू आहे. आणि मला सांगायला अतिशय आनंद होतो की सध्या म्हणजे आज मितीला अंदाजे 350, 400 किंवा 500सुद्धा असतील, अशा लोकांना या चळवळीमधून फायदा झाला आणि अनेकांनी समभाग गुंतवणूक सुरू केलेली आहे. आता एक मोठा प्रश्न मला अनेकांनी विचारला. अनेकांनी ज्योती स्ट्रक्चर्स नावाच्या एका आस्थापनेचे समभाग विकत घेतले, म्हणजे आजच्या मराठीत कंपनीचे शेअर्स विकत घेतले, पण त्यांनी मध्ये Rights Issue दिले. तर Rights Issue म्हणजे काय आणि ते कसे अप्लाय करायचे, हा मोठा प्रश्न अनेक आपल्या गुंतवणूकदारांना आला. आणि अनेकांनी मला काय सांगितलं की तुम्ही स्वतःहून याच्याविषयी बोला. हे त्याच्यासाठीच ही आजची धडपड आहे. एकदम थोडक्यात सांगतो, कारण मी Rights Issue आणि वगैरे वगैरे एकदम खोलात जात नाही, कारण ते सगळ्याला त्याची गरज नाही. जेव्हा आस्थापनेला त्यांचा कार्य म्हणजे त्यांचं काम पुढे वाढवायचं असतं, तेव्हा त्यांना पैशाची गरज लागते. त्यावेळेला त्यांच्यासमोर अनेक मार्ग उपलब्ध असतात, पण बाकीच्या मार्गांवर त्यांना कर्ज घ्यावं लागतं आणि त्याच्यावर त्यांना व्याज द्यावं लागतं. अशा वेळेला Rights Issue हा एक अतिशय योग्य मार्ग ठरतो. Rights Issue म्हणजे सध्याच्याच समभागधारकांना हक्क तत्वाने समभाग देणे. याच्यात समभागधारकांना पण आनंद होतो की त्यांच्याकडचे समभाग वाढतात. आता इथे ज्योती स्ट्रक्चर्सनी 37 समभाग असणाऱ्यांना 6 समभाग राईट्समध्ये दिले. याचा अर्थ ज्याच्याकडे 37 शेअर्स आहेत त्याला 6 Rights Issue मिळणार. याचा अर्थ त्यांनी 6ला अप्लाय केलं तरी त्यांना कमीत कमी 6 मिळणार. त्यांनी 10ला अप्लाय केलं तर 6 मिळणारच, पण बाकीचे किती मिळणार हे त्या आस्थापनेवर अवलंबून असतं. आता हे Rights Issueबद्दल झालं. आता हे Rights Issue कोणाला मिळतात? Rights Issue जेव्हा कंपनी सांगते किंवा त्यांची अनाऊन्समेंट होते, तेव्हा ते एक तारीख सांगतात की या तारखेपर्यंत, ज्याला रेकॉर्ड डेट म्हणतात, या तारखेपर्यंत ज्यांच्याकडे समभाग आहेत त्यांनाच ते Rights Issue मिळतात. उदाहरणार्थ समजा 1 मार्च ज्योती स्ट्रक्चरनी सांगितलेली समजा, तर 1 मार्चपर्यंत ज्यांच्याकडे 37 समभाग आहेत त्यांना 6 मिळणार, किंवा 37च्या पटीत असतील त्यांना त्याप्रमाणे पटीत मिळणार.
आत्ता सध्या ज्योती स्ट्रक्चर्सचा Rights Issue उघडलेला आहे आणि तो बहुतेक 29 एप्रिलपर्यंत चालू आहे. अनेकांना हा कसा भरायचा हे माहीत नाही. Rights Issue भरण्याचा, जेव्हा Rights Issue येतो तेव्हा तुम्हाला ती आस्थापना तुमच्या ईमेलवर कळवते, हे Rights Issue आलेला आहे, एवढे तुम्हाला मिळणार आहेत. Rights Issue मिळवण्याचा सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे जसं तुम्ही IPOला तुमच्या बँकेतून अप्लाय करता, तुमची बँक म्हणजे तुमच्या डीमॅट अकाउंटला जी जोडलेली असते बँक, त्याच्यात तुमच्या बँकेत ॲसबाकडून तुम्ही जसं IPO apply करता तसंच Rights Issue apply करायचा असतो. पण दुर्दैवाने काही बँकांकडे ॲसबा नाही आहे. उदाहरणार्थ मला असं कळालं भारत कोऑपरेटिव्ह बँकेकडे ॲसबा नाही आहे. अशा वेळेला तुम्हाला जो ईमेल आलेला असतो किंवा तुम्हाला कुरिअरनी एक पत्र आलेलं असतं, त्याच्यामध्ये तुम्हाला ते कंपनीचे रजिस्टर अँड ट्रान्सफर एजंट म्हणून असतात, ते तुम्हाला एक फॉर्म पाठवतात. त्याच्यात कॉम्पोजिट ॲप्लिकेशन फॉर्म असतो, तो फॉर्म भरून द्यायचा असतो. किंवा तुम्हाला कुरिअरनी काही नाही आला तर तुमच्या ईमेलमध्ये तो फॉर्म भरून ईमेलमध्ये आलेला फॉर्म त्याची तुम्ही प्रत घ्यायची, म्हणजे प्रिंट घ्यायची, त्याच्यावर सगळं माहिती भरायची आणि त्या ईमेल आलेल्यामध्ये त्यांचे सेल्फ सर्टिफाईड सिंडिकेट बँकांची नावं आणि पत्ते असतात. उदाहरणार्थ आता समजा ठाण्याला ठाणे कोऑपरेटिव्ह बँक नौपाडा, तर तिकडे जाऊन ते भरायचं, झालं, तुमचा Rights Issue apply केला गेला. याच्यात अजून एक गंमत सांगायची, ज्या वेळेला Rights Issue उघडतो त्यावेळेला तुमच्या डीमॅटमध्ये तेवढ्या राईट्स इश्यूचे आकडा पण दिसतो आणि त्याच्या पुढे भाव दिसतो. तो भाव बघून तुम्ही गडबडू नका. तो भाव म्हणजे तुम्ही Rights Issue मार्केटमध्ये विकू पण शकता. आता काही जणांनी काय केलं गोंधळ, तिथे भाव दिसतो म्हणून ते Rights Issue अजून घेतले, त्यांना वाटलं की त्यांना 6 रुपयात राईट्स मिळाले. हे अगदी चुकीचं आहे. तुम्ही लोकांकडून राईट्स विकत घेता पण तुम्हाला परत ते समभाग 15 रुपये देऊन घ्यावे लागतात, कारण ज्योती स्ट्रक्चर्सनी 2 रुपयाचा समभाग 13 रुपये त्याच्यावर प्रीमियम आहे, 15 रुपयांनी दिलं आहे. म्हणजे तुम्ही मार्केटमधून घेतला, मार्केटमधून 6 रुपयाला घेतला तरी तुम्हाला 15 रुपये द्यावे लागणार. तर असा घोळ करू नका. अतिशय सोपा आहे राईट्स इश्यूला अप्लाय करणं. काही अडचण आली मला व्हॉट्सअपवर कळवा. धन्यवाद, धन्यवाद.